पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेचा प्रश्न काय सुटताना दिसत नाही. नागरिकांना पुणे नाशिक रेल्वेबाबत रोज नवनवीन बातम्या ऐकायला मिळत आहे. कधी रेल्वेचे काम चालू होणार तर कधी रेल्वे रद्द होणार. मात्र पुणे नाशिक महामार्गावर एकलहरे गावात पुणे नाशिक महामार्गाहून रेल्वे धावताना दिसली हो, पण रुळावरून नाही तर चक्क कंटेनरवरून. कंटेनरवरून ट्रेन जात असताना लोकही कुतूहलाने पाहत होती. लोकांमध्ये अशी चर्चा रंगली की सध्याच्या राजकारणाच्या नाकर्तेपणामुळे आपल्या ह्यातील रेल्वे धावताना पाहायला मिळेल का नाही हे माहीत नाही, पण आपल्या गावाजवळ रेल्वे पाहून बरं वाटलं. या दृश्यावरून लोकांनी असा अंदाज बांधला की पुणे नाशिक रेल्वे धावायला तयार आहे, मात्र राजकारण्यांनी रेल्वेची चाकच काढून टाकल्यामुळे रेल्वे काय रुळावरून धावू शकत नाही. पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पाचं काम सुरू करण्याच्या बाबींकडे लक्ष द्यायला सध्या तरी लोकप्रतिनिधींना वेळ आहे असं दिसत नाही. त्यामुळे कंटेनरमधून जाणाऱ्या रेल्वेकडे पाहूनच लोकांनी समाधान व्यक्त करावे अशी वेळ आता आली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.